महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. मुंबई, आज I C D S आयुक्त कैलास पगारे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती व अन्य निमंत्रक संघटनाच्या प्रतिनिधीची बैठक अत्यंत खेळीमेळीच्या सकारात्मक वातावरणात पार पडली. बैठकीत खालील विषयावर चर्चा होऊन कारवाई करण्याचे मान्य करण्यात आले असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने दिली. सेविका व मदतनीसांना प्रत्येकी दहा हजार मानधन वाढ प्रस्तावित करावी या मागणीवर त्यांनी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याचे मान्य केले. मासिक पेन्शनबाबत योजनेचा प्रस्ताव शासनाकडे गेला असून तो निर्णय अंतिम टप्प्यात आहे. ग्रॅज्युटीबाबत निर्णय घेण्यात आला असून निधी मंजूर करण्यात येईल. दोन हजार बावीसच्या आधी नियुक्त दहावी पास मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती करण्यात येईल. सुपरवायझर पदाची भरती प्रक्रिया लवकरच सुरू करण्यात येईल. शैक्षणिक अर्हता व वयोमर्यादेचे निकष बदलण्यासाठी उच्च न्यायालयाचा आधार घ्यावा लागेल. मुंबईसारख्या महानगरात भाडे किमान चार हजार करण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. सर्व थकीत एकरकमी सेवा समाप्ती लाभाच्या रकमा तीन महिन्याच्या आत दिल्या जातील. मोबाईल व पोषण ट्रॅकरचे ॲपचे प्रशिक्षण दिले जाईल. रिचार्ज रक्कम वाढविण्यासाठीचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. नागरी प्रकल्पात अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आठ किमीपेक्षा जास्त अंतरात बोलावल्यास टी ए डी ए देण्याचा आदेश काढला जाईल. नागरी प्रकल्पात रूपांतर आदिवासी लाभार्थ्यांचा पैसा अंतर्गत अमृत आहार योजना लागू करण्याबाबत आदिवासी विकास विभागाकडे पाठपुरावा केला जाईल. दुर्गम भागाचा शंभर ते पंच्याहत्तर रुपयाचा भत्ता पुन्हा सुरू करण्यात येईल. पाच व दहा वर्षात मिळणारी केंद्रीय वाढ एकतीस व बत्तीस, दहा, वीस, तीस वर्षाच्या सेवानंतर मिळणारी तीन, चार, पाच टक्के वाढ फरकासह देण्यात येईल. आहाराबाबत तक्रारी सोडवल्या जातील. तसेच आहार व इंधनाचे दर वाढवण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावाचा प्रस्ताव पाठवण्या केला जाईल. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय रजा देण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला आहे. अंगणवाडी सर्व साहित्य अंगणवाडी केंद्रात पोहोचण्याच्या मागणीवर विचार केला जाईल. बैठकीत कृती समितीच्या वतीने एम ए पाटील, सुभाष शमीम, दिलीप उटाणे, दत्ता देशमुख, राजेंद्र बावे, संगीता, राजेश सिंग, निलेश सहभागी झाले होते. प्रशासनाच्या वतीने माननीय उपायुक्त श्री सागर, संगीता लोंढे, श्री काकडे व अन्य अधिकारी उपस्थित होते. उपरोक्त प्रस्तावित विषयावर मानधनवाढीची मागणी मार्गी लावण्यासाठी शासनावर दबाव आणणे आवश्यक आहे. त्यासाठी ठरल्याप्रमाणे विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी आझाद मैदानावर जोरदार शक्ती प्रदर्शन करणे आवश्यक आहे, असा निर्णय बैठकीनंतर झालेल्या कृती समितीच्या बैठकीत घेण्यात आला. त्यानुसार सर्व जिल्ह्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन कृती समितीने केले आहे.